पंढरपूर मोहोळ मतदार संघामधील महाविकास आघाडीचे उमेदवार राजू खरे यांना प्रचंड मताने निवडून आणण्यासाठी विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील यांचे चळे येथील खंदे समर्थक उमेश काका मोरे यांनी एका मीटिंगचे आयोजन केले होते. यावेळी त्यांनी चळे हे गाव फक्त तुतारीला ऐंशी टक्के झाले पाहिजे असे आवाहन केले.
राजू खरे साहेब, आता गावाचं मतदान आहे चार साडेचार हजार, लोकसभेला पोलिंग झाले सदुसष्ट टक्के, वडाताण करून एक साधारण पंच्याहत्तर ऐंशी टक्के पर्यंत जाईल. मग त्यातून आपल्याला पोलिंग प्रमाण गाव अंदाजानुसार आता पुढे एकीकडं आणि गाव जनता एकीकडं, मग त्या अंदाजानुसार सर्वेनुसार तरी सत्तर टक्क्यापर्यंत आपण जाईल होणाऱ्या पोलिंगनुसार. तर सगळ्यांनी वडाताण करून चिकाटी करून सगळ्यांनी आपणच उमेदवार आहे म्हणून गावात सगळ्यांनी ताकद लावायची. मी तर आता काय दोन दिवस इकडे येतच नाही, मतदाना दिवशी चार पाच वाजता येईन, मतदान करीन. आता ही सगळी आपली टीम आहे, पाल असेल काय असेल, लखन हाय, ही आपली टीम सगळी आहे, दादा फडतरे साहेब आहे इथं. तुम्ही सगळ्यांनी मेळात घेऊन गाड्या करून एकही माणूस राहिला नाही पाहिजे. साध्या गाड्या केल्या त्या मतदानाला आणायला त्या ठिकाणी चार अजून वाढावं, पण सगळ्यांनी पोलिंग जास्त कसं होईल तसे करा. कमीत कमी गावात ना आपल्याला चारशे ते पाचशे मध्ये त्यांना जातील, बाकी सगळे आपल्याला येईल. एवढं बोलून.